Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur Lok Sabha मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज श्रावण सोमवारचं औचित्य साधून श्री क्षेत्र भीमाशंकर येथे भगवान शंकराचं दर्शन घेतलं. मनोभावे आरती आणि अभिषेक करून सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. मंदिर परिसरातील भाविकांसोबतही संवाद साधून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री देवदत्त निकम, श्री सुधीर मुंगसे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ये रे ओंकार, ये इकडे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, भीमाशंकर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.